महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे बावधनची बगाड यात्रा. बगाड म्हणजे काय, म्हणजे बगाडची बांधणी कशा प्रकारे केली जाते?
म्हणजे आयुष्यातला सोनेरी दिवस होता एकदम. ते काही थोडंसं किरकोळ म्हणजे घरगुती अडचणी वगैरे.
काशीनाथाचे चांगभले.
नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात सगळे? एकदम ओकेमध्ये ना? तर मित्रांनो, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे बावधनची बगाड यात्रा. बावधनची बगाड यात्रा महाराष्ट्रातच नव्हे तर भारताच्या बाहेर जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. मित्रांनो, ह्याचा तर मला खूप आनंदच आहे, पण आनंदापेक्षा जास्त अभिमान आहे. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत बावधन गावातील ह्या वर्षीचे बगाड्याचे मानकरी अजितदादा नानावरे. तर त्यांची आपण जरा ओळख जाणून घेऊया.
नमस्कार. <clears throat> नाव सांगितल्याप्रमाणे अजित बळवंत नानावरे. आम्ही या या वर्षीचे बगाड्याचे मानकरी आहोत.
आता इथून पुढचे प्रश्न आपण म्हणजे इथून पुढचे जे गप्पा आहेत ते आपण आता दादांबरोबर करणार आहे. तर मित्रांनो, अजिबात आपल्या व्हिडिओला स्किप करू नका. मी एवढा भारी असा ब्लॉग होणार आहे, कंटिन्यू बघा, एकदम क्वालिटीमध्ये विषय होणार आहे, इंटरेस्टिंग तुम्हाला बघायला पण भेटणार आहे आणि इंटरेस्टिंग तुम्हाला ऐकायला पण भेटणार आहे. तर चला तर मग तुमचा आणि माझा जास्त न वेळ घालवता आपल्या ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की बगाड म्हणजे काय, म्हणजेच बगाडची बांधणी कशा प्रकारे केली जाते?
बगाड म्हणजे म्हणाल तर तुम्ही ते पूर्ण लाकडी असतं, त्याला दोन दगडी चाकी असतात, त्याला लाकडीचा कणा असतो आणि त्याच्यावरती <clears throat> तुमचं जे वाघ साठी असते त्याच्यावर खांबला असतो बाबळीचा आणि आपले कळके कळकाचे जे बांबू असतात भरीव त्याचे शेड असतं.
बरोबर
अशा प्रकारे पूर्ण तो रथ असतो आणि ही परंपरा जवळजवळ पहिल्यापासूनच आहे. फक्त जेव्हा बगाड्याला आपण टांगतो सोनेश्वरी, फक्त दोन लाकडी गळ असतात पाठीमागे, तेवढंच लोखंड असतं, बाकी पूर्ण गाडीची बांधणी ही लाकडी असते आणि दोऱ्याच्या साहाय्याने पूर्ण पॅक केलेलं असतं.
बरोबर, लाकडी, बरोबर बरोबर. आणि ते बाबळ म्हणजे दरवर्षीच तुम्ही हे करता बाबळीचं?
हां, बाबळ म्हणजे कसं होतं, जर समजा लाकूड उपलब्ध झालं किंवा उपलब्ध करावंच लागतं किंवा जुनं खराब झालेलं असेल तशा ह्याच्यावर ते म्हणजे सुतार लोक हे करतात, ते त्यांच्या ह्याच्यावर त्यांना जे म्हणजे यो योग्य आहे अयोग्य आहे त्याच्या ह्याच्यावर ते बघून व्यवस्थित करतात.
बरोबर बरोबर, हां बरोबर. आणि ती दरवर्षी तुम्ही हे बदलता का साचा वगैरे म्हणजे लाकूड?
नाही तसं नाही, म्हणजे कसं जर चांगला असेल म्हणजे त्याला तेवढं कॅपॅसिटी असेल तर नाही, आणि जर मिळालं लाकूड तर बदल बदलतो सुद्धा.
हां बरोबर. आणि काशीनाथाच्या पुढे म्हणजे देवाच्या पुढे कौल कसं लावतात?
कौल म्हणजे आता आपलं जे पाच गाव असतात, नवस्करी असतात.
हां.
यावर्षी चव्वेचाळीस नवस्करी होते, त्यात आमचा दहावा नंबर होता.
बरोबर. हां.
आणि ती पुढं पितळी गाताडी आहे नाथसाहेबांच्या, त्याला पाच गहू लावले जातात प्रत्येकाच्या नावाचे, असे एकाच्या नावाचे पाच.
हां. बरोबर. हम्म.
त्यातला मधला हा स्थिर असतो, उजवीकडचे दोन म्हणजे देवाच्या बाजूच्या उजवीकडचे दोन आणि डावीकडचे दोन.
हम्म. हम्म.
उजवा पडला तर बगाड आहे म्हणून कौल, डावा पडला तर नाही म्हणून, असा तो कौल लावला जातो.
बरोबर बरोबर. कौलाव जातो.
हम्म.
आणि तुम्ही तुमचं जेव्हा म्हणजे तुमचं जेव्हा नाव आलं, तुम्ही नवस कोणता बोलला होता?
हां. हां, नवस अशासाठी बोलला होता की आमचे थोरले बंधू आहेत सुनील ननावरे, त्यांच्या लग्नामध्ये जे काय अडीअडचणी येत होत्या त्या अडीअडचणी व्यवस्थित होऊन त्यांचं लग्न व्यवस्थित व्हावं ह्यासाठी आम्ही नवस बोलला दोन हजार चौदा साली नाथसाहेबांना.
बरोबर. हम्म.
तो आमचा दोन हजार सोळा साली पूर्ण झाला. आणि नंतर ना मग दोन हजार सतरा ते चोवीसपर्यंत आमचे काही थोडंसं किरकोळ म्हणजे घरगुती अडचणी वगैरे अशाने ते काय बसलो नाही. यंदा दोन हजार पंचवीसला पहिल्यांदाच बसलो आणि नाथसाहेबांनी उजवा कौल दिला.
बरोबर. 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 आणि या चव्वेचाळीस जणात अं, जेव्हा तुम्हाला बगाडाचा मान भेटला तेव्हा तुम्हाला कसं वाटलं?
हां, एकदम म्हणजे असं नवस आपला पूर्ण होतोय ह्याचा आनंद झाला भरपूर, मन पण भरून आलतं.
बरोबर. हां. बरोबर.
म्हणजे ते आनंद होता ना, एक वेगळाच आनंद होता.
हां हां. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं भरपूर असा म्हणजे आयुष्यातला सोनेरी दिवस होता एकदम.
बरोबर. म्हणजे क- मी असं ऐकून आहे की बाबा खूप जणांना असं म्हणजे काही वर्ष खूप वर्ष होतं त्यांना अं, कौल भेटत नाही.
हां. हां, बरोबर आहे की ते पण बरोबर.
बरोबर. तुम्हाला तर म्हणजे एक पाच सहा वर्षात भेटलं तुम्हाला काहीतरी कौल?
हां. नाही म्हणजे बसलोच नव्हतो, यंदा पहिल्यांदाच बसतोय.
बसलं नव्हतं. पहिल्यांदा बसला पहिल्यांदा बसला तेव्हा तुम्हाला कौल मिळाला.
हां, पहिल्यांदाच बसलो आणि कौल मिळाला.
बरोबर बरोबर. तर आणि इथनं पुढचा पुढचा प्रश्न असेल आपला की तुम्ही जेव्हा तुम्हाला अं, तुम्हाला बगाडा सामान भेटलं तेवढ्या ह्या पाच दिवसात तुम्ही काय खाता?
हां. हां. खाण्याच्या बाबतीत म्हणाल तर हलका आहार असतो आपला, म्हणजे पचनाला योग्य असा आहार असतो की जास्त तुम्हाला म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला बगाडाला टांगण्यात येणार आहे त्या दिवशी तुम्हाला त्रास होऊ नये ह्यासाठी तुम्हाला हलका आहार असतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे फळं, दही, आपला पोटात गारवा राहण्यासाठी असा हलका आहार असतो.
बरोबर बरोबर. आणि जेव्हा आता तुम्ही सांगितलं मान भेटला तेव्हा पाहू तुमच्या पाहुण्यांची अं, काय म्हणतो एक्सपेक्टेशन काय होतं, म्हणजे त्यांना कसं वाटलं?
हां. पाहुणे वगैरे सगळेच म्हणजे घरातले एकदम आनंदित होते.
हम्म.
अ, सगळ्यांना म्हणजे असं कोणाला माहिती पण नव्हतं की असं होईल म्हणून, त्याच्यामुळे सगळे उत्साहात होते एकदम.
बरोबर. आता जो गाडा असतो आपला हा अं, बागाडाचा जो गाडा त्याला हा रथ असतो, तो किती ब- म्हणजे बैलांचे किती जोड असतात त्याला?
हां. हां, रथ. अ, त्याला खाली आपण जेव्हा वावरात असतो ना गाडा, तेव्हा सहा बैल जोड्या असतात, म्हणजे बारा बैल असतात.
हां. बरोबर.
आणि रस्त्यानंतर रस्त्यावरती आल्यानंतर ना त्या दोन जोड्या कमी केल्या जातात.
हम्म. बरोबर.
नंतर ना सात जोड्या असतात, तीन जोड्या कमी केल्या जातात त्यातल्या.
बरोबर. होय का?
हां.
हम्म, त्यात बैल कशा प्रकारे जोडतात, निवडतात, म्हणजेच ते मान मागाशी तुम्हाला मी विचारतो, मान कसा असतो?
हां, बैल म्हणजे एक ठराविक ठिकाणं ठरलेली आहेत. म्हणजे आमच्या गावाचं हे आहे, गावाची मिटिंग बसते छबिन्या दिवशी, आदल्या दिवशी.
बरोबर.
त्या मिटिंगमध्ये सगळं ठरवलं जातं की बाबा ह्या ठिकाणी ह्यांची बैलं, त्या ठिकाणी त्यांची बैलं, म्हणजे जे सगळे आपले बारा बोलचे आणि अठरा पगड जाती आहेत, त्या सगळ्यांची जेवढ्यांची बैलं आहेत त्यांना सगळ्यांना मान भेटतो.
बरोबर.
तो प्रत्येक ठिकाणी ठराविक ठिकाणी तो भेटतो त्यांना.
वर्षभर आपल्या बैलांची तुम्ही कशी निगा राखता? म्हणजे आपण कसं होतं की
बैल त्यासाठी म्हणजे वर्षभर आपल्याला त्यांना जो काय आहार असेल त्यांचा, म्हणजे आपण एक कसं हे जपतो आपला मुलगा किंवा हे, तर त्याप्रमाणे त्यांना सगळं जपलं जातं.
हम्म. बरोबर. बरोबर. आणि बैल फक्त आपल्याच गावातले असतात की बगाड दिवशी फक्त बाहेरचे आपण आणतो?
नाही नाही, गावातलीच फक्त, गावातलीच फक्त.
गावातलीच आपली, गावातलीच. बरोबर बरोबर. आणि तुम्ही जेव्हा अं, बगाडावर असता तेव्हा तुमचा अनुभव कसा आहे?
हां, एकदम छान वाटतं आपलं, म्हणजे एक उत्साह असतो की आपण जे केलं ते जे आपली इच्छापूर्ती झालेली असती आणि ते आपण आज पूर्ण करतोय, ह्याचं एकदम जोश असतो अंगात, तसं एकदम भारी वाटतं.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि सगळं पब्लिक वगैरे दिसतं वरून, सगळे हे लोक जे आलेत हे आपल्यासाठी आलेत, आपल्याला पाहण्यासाठी आलेत, त्याचा एक वेगळाच आनंद असतो.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. आणि त्या देवाच्या भक्तीत असते, त्यामुळे तुम्हाला असं ऊन बिन जास्त काय लागत नसणार आहे त्या टायमिंगला.
हां, नाही जास्त एवढं नाही, म्हणजे ते होतं भक्तीच्या वातावरणात सगळं होऊन जातं.
हम्म. तुम्ही जेव्हा बगाडावर असता तेव्हा तुम्हाला कमरेला बांधला असता का? म्हणजे सेफ्टी कशी असते तुमची वर बांधल्यावर?
हां, ते झोला असतो पूर्ण बांधलेला, खाली त्याला धोतर असतं पायामध्ये पाय ठेवायसाठी, आणि जे मगाशी बोललो तुम्हाला दोन लाकडी गळ असतात, त्या साह्याने असे असं आपल्याला धोतर कमरेला बांधलेलं असतं आणि ते गळ अशी पाठीमागून त्या धोतरातून वरती शिडाला बांधलेलं असतात.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
तो तुमचा सगळ्यात सेफ्टी असतो तुम्हाला.
हम्म.
आणि असं पॅक धरलं तुम्ही त्या झोल्यावरती आणि ह्याच्यावरती की तुम्हाला काहीही होत नाही वरती, एकदम सेफ असतं.
हम्म. नाही, वर म्हणजे पूर्ण सेफ असेल.
हां, पूर्ण.
म्हणजे ते बांधतानाच तसं बांधतात स्टार्टिंगपासून वर गेल्यानंतर?
हो, बांधतानाच ते पूर्ण. हां, ते आपल्या उंचीप्रमाणे बरोबर व्यवस्थित घेऊन तुम्हाला विचारतात, प परत नंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर पण विचारतात, बाबा व्यवस्थित आहे का.
हा, म्हणजे खालूनच बांधतात. हम्म. हम्म.
आपण सांगितलं काय नाही बाबा वर पाहिजे जरा थोडंसं खाली पाहिजे, ते करतात व्यवस्थित गावकरी सगळे.
जे आता तुम्ही बघितलं की अं, काय काय पॉईंटला आहे ना पाच फेरं टाकतात, त्या पाच फेऱ्यांचं उद्दिष्ट काय आहे?
हां, ते म्हणजे कसं, ते आपलं जे देव देवस्थान आहेत त्यांच्यासाठी ते फेर असतात, त्यांना तुम्ही पाया पडलं पाहिजे चौकडून आणि त्यांचा गजर केला पाहिजे.
बरोबर. हम्म.
जसं आपण काशीनाथाचे चांगभलेंचा गजर करतो की त्याच्यासाठी ते असतात.
बरोबर. होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत अं, तुमचा दिनक्रम कसा असतो? म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत?
हां हां, म्हणजे कौल लागल्यापासून साधारणतः होळी पौर्णिमा दिवशी संध्याकाळी साडेबारा एक सव्वा एकच्या दरम्यान कौल लागतो.
बरोबर. हां. बरोबर.
त्यानंतर बगाड्या घोषित होतो, म्हणजे यावर्षी आम्ही झालो तसं.
बरोबर.
नंतर ना जे घरातले असतात आपले, मग ते पाण्याची कळशी, आपले कपडे, पांढरे कपडे, वस्त्र असतात, धोतर वगैरे ते आणलं जातं. तिथून पुढे मग आपलं वाकेश्वर म्हणून आहे, एक पाच किलोमीटर आहे, तिथं कृष्णामाई नदी आहे, तिथे जाऊन आंघोळ करायची पहाटेची एक दीड वाजता. तिथली पूजा करायची, तिथून ती पाण्याची कळशी भरून घ्यायची आणि नंतर ना तसंच चालत ह्याच्या ह्यासाठी बागाड्याबरोबर लहानांपासून म्हणजे अगदी थोरा मोठ्यांपर्यंत, अगदी वयस्कर लोकांपर्यंत सगळी लोकं असतात.
बरोबर.
जवळजवळ दीडशे दोनशे लोकं असतात बगाड्याबरोबर. ते सगळे चालत जातात ते वाकेश्वरी, हां मन मंदिरातून, भैरवनाथ मंदिरापासून ते वाकेश्वरपर्यंत चालत जातात.
बरोबर. इथं हां, इथं सोनेश्वर. बरोबर.
काशीनाथाचा गजर करत सगळे चालत जातात. तिथं आंघोळ करतात, कृष्णामाईची पूजा होती.
बरोबर.
वाकेश्वरला महादेवाचं मंदिर म्हणून आहे, त्यांची पूजा होती. आणि तिथून मग परत नंतर ना कळशी ती पाण्याची भरून घेऊन आत्ता आपण इथे जे बसलो आहे पाची देवळ, इथे येतो.
बरोबर.
इथे नाथसाहेबांचं मंदिर आहे, इथे पाणी घालतो. इथून पाणी घालून मग नंतर ना गावातील जेवढे देव आहेत म्हणजे सगळे ब देव आहेत तिथे पाणी घालतो.
बरोबर.
जन्नी मातेचं मंदिर आहे वरती शेवट, तिथे आरती होती जन्नी मातेची, देवीची आरती होती.
बरोबर.
आणि तिथून मग बगाड्या घरी जातो, घरचे देव पुजतो आपले आणि परत ते ग देवळात येऊन बसतो.
बरोबर.
असा पाच दिवस छबिन्याच्या आदल्या दिवसापर्यंत कार्यक्रम असतो.
हम्म.
छबिन्या दिवशी सकाळी एक मानाचा निशाण म्हणून बगाड्याच्या घरून आणलं जातं, म्हणजे काठी असते ती, त्याला झेंडा असतो, देवांचा पोशाख लागण्यासाठी तो आणला जातो.
बरोबर. हम्म.
आणि साधारणतः अडीच ते दोन अडीचच्या दरम्यान विवाह सोहळा होतो भैरवनाथांचा आणि जोगेश्वरीचा विवाह सोहळा होतो.
रात्री. बरोबर.
आणि नंतर मग संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता गाडा तयार झाल्यानंतरनं छबिन्या दिवशी नाथांचा शाही छबिना निघतो.
बरोबर. बरोबर. हम्म, त्या रात्री.
हां, छबिना पूर्ण गावाभर झाला की चार साडेचार वाजता जन्नी मातेच्या मंदिरामध्ये शेवट होतो.
बरोबर.
तिथून पालख्या परत <clears throat> Soneshwari जातात.
बरोबर.
गाडा येतो स्टँडवर, तिथून सगळ्या पालख्या सोनेश्वरी जातात. सोनेश्वरला जवळजवळ स आठ वाजेपर्यंत पोचतात सगळे सकाळी.
बरोबर.
आणि नंतर मग तिथून बगाडाचा पूर्ण तो विधी चालू होतो. म्हणजे ते पूजा तिथं होते कृष्णामाईची, देवांना आंघोळ घातली जाते, छबिन्यातून देव आलेले असतात त्यांना सगळे पूर्ण आंघोळ घातली जाते.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि मग नंतर बगाड्याकडून पूजा होते, ओटीभरण होतं कृष्णामाईचं. आणि मग नंतर ब बगाड्याला पोशाख परिधान करून त्या बगाडाला टांगले जातं.
हं. आणि जे पाच दिवस म्हणजे तुमचं उपवास असतो का कसं, म्हणजे जेवणाचं कसं असतं?
हम्म. नाही, हलका आहार ते मगाशी सांगितलं की मी तुम्हाला, हलका आहार म्हणजे तुम्हाला जे पचल, म्हणजे त्या दिवशी तुम्हाला हे होईल, शेवटच्या दिवशी छबिन्या दिवशी पूर्ण उपवासच असतो
बरोबर. हम्म.
आणि बगाडा दिवशी पूर्ण उपवास असतो.
दोन दिवस म्हणजे पूर्ण रात्र ते आणि ती अख्खा दिवस उपवासच.
हम्म. हां हां, एक रात्र आणि पूर्ण दिवस उपवास असतो.
हम्म. आता आपण खूप भारी दादांनी माहिती सांगितली आपल्याला. आणि आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे जाणार आहे की जी अ, बगाड बघण्यासाठी बाहेरून लोक येतात, पाहुणे मंडळी येतात आपल्या इथे, तर त्यांना तुम्ही काय सांगताल, म्हणजे कशी दक्षता घेतली पाहिजे?
हां हां हां, थोडंसं कसं असतं, आता जो गावचा माणूस असतो त्याला बैलांची किंवा ह्याची माहिती असते की काय केलं पाहिजे बाबा, बैल पळालाय किंवा काय झालंय.
बरोबर
पाहुणे पाहुणे लोकांचं कसं होतं, ते भेतात, माहिती नसती, भीती वाटती, त्याच्यामुळे थोडंसं त्यांनी दक्षता घेऊन लांबून पाहिलं बाबा, गावकऱ्यांना पण सहकार्य होतं, जास्त गर्दी होत नाही, तेवढी दक्षता घेतली म्हणजे होऊन जातो व्यवस्थित.
बरोबर बरोबर बरोबर.
फक्त थोडं लांबून बघावं त्यांनी की बाबा आपल्याला माहिती नाही आहे, थोडंसं लई जवळ म्हणजे हे करू नये, बाबा थांबला आहे तेव्हा दर्शन घेतलं ठीक आहे, पण थोडंसं जरा सहकार्यातून राहिलं म्हणजे गावकऱ्यांना पण सोपं जातं आणि येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांना पण त्रास होत नाही.
हम्म. बैल वगैरे. हम्म. नाही नाही बरोबर, म्हणजे सगळ्यांचं हां.
हां हां हे होऊन जातं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप भारी अशी माहिती आपल्याला दादांनी सांगितली आणि तुम्हाला जर काही प्रश्न पडले असेल तुम्ही सुद्धा खाली आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत आपला हा ब्लॉग शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे कसं तुम्हाला भन्नाट असे ब्लॉग्स नक्की भेटाय भेट बघायला भेटतील. तर अशाच अजून काही प्रश्न आहेत ते आपण दादा सांगितले की आपल्याला आपण पुजारींना जाऊन भेटणार आहे, तर त्यांच्या जे जर आपण भेटलो त्यांना जर भेटलो तर आपण त्यांच्यावर जरा थोडंसं बोलूया आणि त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊया. चला, धन्यवाद.
वरनं खाली घे, खालनं वर घे. व्यवस्थित.
तर नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आता आपण आहोत भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आणि आपल्यासोबत आहेत पूजे इथले पुजारी काका. तर ते पहिले त्यांची ओळख सांगतील.
मी काळभैरवनाथ मंदिरातला पुजारी आहे.
बरोबर
माझं नाव शिवलिंग रघुनाथ क्षीरसागर आहे.
बरोबर. आणि तुम्ही इथे कधीपासून म्हणजे गुरुहित कधीपासून आहात तुम्ही पूजा करताय?
आम्ही पिढ्यानपिढ्या इथं पूजेचा मान आहे आम्हाला.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथले जे काही प्रश्न असतील ते आपण आता पुजारी काकांसोबतच संवाद साधणार आहे त्यांच्यासोबतच. तर पहिला प्रश्न त्यांना असा आहे की बगाड म्हणजे नक्की काय?
बगाड म्हणजे नाथांचा रथ आहे.
बरोबर
तो रथ असा आहे की त्याला दोन दगडी चाकं असतात, कणा, कण्यावरती बुटा असतं, साटा असतो, साट्यावरती वाघ असतो, वाघावरती एकवीस फूट उंचीचा खांब असतो, त्याच्यावरती कळकाच्या साह्यानं बनवलेलं सत्तेचाळीस फूट लांबीचं सीड असतं आणि त्या शिडाला बगाड्यात टांगला जातो पुढच्या साईडला.
बरोबर बरोबर
पाठीमागच्या साईडनं ज्यावेळेस ते दाबलं जातं त्यावेळेस बगाड्या जमिनीपासून सर्वसाधारण सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस फूट उंचावरती असतो.
बरोबर
आणि तो जो रथ असतो नाथांचा, तो नाथांचा रथ इथून सोनेश्वर या ठिकाणी गावकरी मंडळी जी आहेत ते गावकरी मंडळी इथून सोनेश्वर या ठिकाणी नदी आहे कृष्णा का कृष्णाबाई, त्या ठिकाणी जी विधियुक्त पूजा होते, बगाड्याची होते, देवाची होते, तिथं विधियुक्त पूजा झाल्यानंतर तो रथ तिथून बगाड्या टांगून गावात आणला जातो.
बरोबर हम्म. बरोबर. हम्म. बरोबर, सोनेश्वरपासून.
त्याला हां सोनेश्वरपासून गावात आणला जातो, त्याला आपण बगाड म्हणतो.
हम्म. बरोबर. आणि जे इथं आपण अं, बगाडाला कौल लावतो ते कसं लावतात बगाडाला कौल?
ज्यावेळेस बगाडाचा कवल लावला जातो त्यावेळेस होळी पौर्णिमे दिवशी रात्री बारा वाजता देवाला कवल लावला जातो.
हम्म.
तो कवल इथं लावला जातो.
हम्म.
ज्यावेळेस कवल लावतो त्यावेळेस सर्वसाधारण जे नवस्करी आहेत त्यांची संख्या सर्वसाधारण सत्तर ते ऐंशी असते.
बरोबर.
सत्तर ऐंशी जणांचे प्रत्येकी पाच कवल इथं देवासमोर गाताडीला पाण्याच्या साह्याने लावलेले असतात.
बरोबर.
त्यातील उजवे दोन आणि डावे दोन, मधला धरला जात नाही.
बरोबर.
जर ते उजवे दोन आहेत त्यातला पहिला किंवा दुसरा पडला तरी तो बगाड्या, मग तो कुठल्याही एका माणसाच्या नावचा पडू.
बरोबर.
ह्या दोन हजार पंचवीस साली जसा ह्या ननावऱ्यांचा पडला,
बरोबर.
जसा ह्यांना मान मिळाला, तसा कुठलाही एक प्रसाद पडला उजवा की तो बगाड्या.
बरोबर. बरोबर. आणि जो आपण अं, बगाडाला आपण नवस बोलतो, हां, तर अं, नवस फक्त बावधन गावामधलेच लोक बोलू शकतात का इतर गावामधले पण बोलू शकतात?
हां, नाही, इतर गावामधले नाही. बावधन आणि एक ठराविक चार वाडे आहेत त्याच गावातील लोक ह्या बगाडाचा नवस करू शकतात,
हां, म्हणजे बाहेरची कुठलंही गाव बोलू शकत नाही.
बाहेरच्या गावातले नाही बोलू शकत.
वा वा. अजून काय सांगू शकता आपल्या मंदिराविषयी? म्हणजे आपलं अं, ही बगाड ही परंपरा कधीपासून आहे?
जी बगाडाची परंपरा आहे ते हजारो वर्षापूर्वीची आहे.
बरोबर.
आपल्याला एवढं काय सांगता येणार नाही, पण पहिल्यापासून हे आहे रूढ, त्याचा आपल्या ग्रंथात सुद्धा ह्या बगाडाचा उल्लेख आहे.
सांगता येणार. हम्म. बरोबर बरोबर. आणि या पाच दिवसामध्ये कसं रुटीन असतं म्हणजे?
या पाच दिवसामध्ये होळी पौर्णिमे दिवशी नातांना कवल लावला जातो.
बरोबर.
चतुर्थी दिवशी देवाचं लग्न लागतं दुपारी दोन वाजता.
बरोबर.
दुपारी दोन वाजता काळभैरवनाथांचं आणि आई जोगेश्वरीचं लग्न सोहळा पार पडतो.
बरोबर.
तिथून पुढं गावातील जे आमच्या गावकरी आहेत ते इथंच देवळासमोर रथ बांधायला सुरुवात करतात.
बरोबर. बरोबर.
रथ पूर्ण बांधून झाला की संध्याकाळी देवाचा शाही छबिना निघतो.
बरोबर.
छबिना गावामध्ये जातो. उत्कृष्ट प्रकारे असा नाथांचा मोठा, कुठेही न बघायला मिळण्यासारखा मोठा शाही छबिना इथं भरला जातो बावधन गावात, की तो जर समजा एखाद्यानं बघितला तर तो क्षण तो विसरूही शकत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असा मोठा शाही छबिना होतो. चतुर्थीला पंचमी दिवशी तो रथ, जो बगाड जे मी तुम्हाला सांगितलं, तो रथ इथून सर्वसाधारण सकाळी पाच वाजता बैलांच्या साह्याने ओढत सोनेश्वर या ठिकाणी नेला जातो.
हम्म.
तिथं कृष्णाबाई या ठिकाणी त्याची विधियुक्त पूजा होते, बगाड्याची होते, देवाची होते आणि नऊ साडेनऊच्या सुमारास तो बगाड्या शिडाला टांगला जातो आणि तिथून त्याची मिरवणूक सायंकाळी पाच सहा वाजेपर्यंत भैरवनाथ मंदिरामध्ये आणली जाते.
बरोबर. आणि जे अं, पाच फेर अं, बसतात, जे त्याच्या म्हणजे अं, देव देव असतो तिथे पाच फेर टाकतात, त्याचं उद्दिष्ट काय नक्की म्हणजे?
ते जे देव आहेत त्या रस्त्यामध्ये जे काय देव आहे शिवारातले, त्या प्रत्येक देवाच्या नावाने पाच फेऱ्या मारल्या जातात.
बरोबर. हम्म. बरोबर. म्हणजे त्या देवाच्या नावाने पाच फेर मारल्या.
हां, त्या देवाच्या नावाने पाच फेऱ्या मारल्या जातात.
हम्म. तर हम्म?
वंदन केलं जातं त्यांना, त्या देवांना वंदन केलं जातं.
वंदन केलं म्हणजे पाच फेरातर्फे वंदन केलं जातं त्या देवाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप भारी अशी माहिती भेटली आपल्याला पुजारी काकांकडून. तर अं, इथून पुढे आपण प्रवास आपला थांबवणार का नाही सांगता येत नाही. तर अं, इथपर्यंत धन्यवाद, खूप खूप आभार आहे.
नमस्कार.
तर काशीनाथाचे चांगभले.
नताचे चांगभले.